बहुजन हिताय बहुजन सुखाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण जे झाडाचे निरीक्षण करताय ती कासविंदा आहे. कासविंद्याचे शेंगा, बी कसं असते ते आपणास दाखवत आहे. या झाडाचा उपयोग असा आहे, याच्या शेंगातील जे बी आहे ते जर आपण भिजू घालून वाटले गोमूत्रात आणि चर्मरोगावर लेप केला तर त्याचा नायनाट होतो. उदाहरणार्थ इसबगोल आणि खरूज गोमूत्रात वाटून या बियाचा लेप करावा आणि 5-6 दिवस याचं हे लावल्यास चर्मरोग नष्ट होतो. अशा या बहुगुणी वनस्पतीची माहिती आपणास कशी वाटली? योग्य वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.